काल संध्याकाळच्या वेळेस कुंभारखणी डब्ल्यू सी एल कॉलनीमध्ये हनुमान जयंतीचा कार्यक्रम होता. मंदिर समोर जेवणाचा कार्यक्रम चाललेला होता. या ठिकाणी जो आज रात्री ज्याचा murder झाला आहे अशोक देठे आणि यातील जे आरोपी आहेत उमेश राय, लक्ष्मीकांत राय, सूरज आणि सत्वन यांची किरकोळ कारणावरून तिथं बाचाबाची झाली होती. त्याच्यानंतर जो मयत आहे अशोक देठे हे त्याच्या घरी जात असताना यांनी त्याला रस्त्यामध्ये पाठलाग करून गाठलं आणि या चार जणांनी मिळून संगनमत करून त्यापैकी उमेश, सूरज आणि सतवंत यांनी गुप्ती आणि चॉपरने आणि लक्ष्मीकांतने रॉडने त्याला सपासप वार करून त्याचे गंभीर जखमी करून त्याचा निगरून खून केला आहे. आम्हाला याची घटना साडेदहा वाजता समजली. मी आणि माझे डीबी पथक तात्काळ आम्ही घटनास्थळी रवाना झालो. त्याची डेड बॉडी आम्ही हॉस्पिटलला हलवली. त्यानंतर आम्ही माहिती काढली असता यातील तीन आरोपी स्कॉर्पिओ गाडीमधून पळून गेल्याची आम्हाला गोपनीय खबर मिळाली आणि एक आरोपी हा मोटरसायकलवर पळून गेल्याची माहिती कळाली. त्यानुसार आम्ही जागोजागी जंगलामध्ये वेगवेगळ्या रोडवर आम्ही नाकाबंदी लावली होती. आम्ही शोध घेत होतो गाड्यांचा. त्यामध्ये उमेश रायची गाडी स्कॉर्पिओ व्हाईट कलरची एम एच बत्तीस सी नव्वद नव्याण्णव या गाडीमध्ये तीन आरोपी आणि त्यांनी गुन्ह्यात वापरलेले हत्यारच आम्हाला मिळून आले. त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस स्टेशनला आणून त्यांना आम्ही अटक केली आहे. आणि एक आरोपी मोटरसायकलवर पळून जात असताना आम्हाला जंगलामध्ये तो भेटला. जंगलाच्या रस्त्याने जात असताना आम्हाला मिळाला होता. त्यालाही आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून अटक करण्यात आली आहे. हत्यारं रिकवर आहे. दोन्ही गाड्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि पुढील तपास आम्ही करीत आहोत. ॲक्च्युली फक्त किरकोळ भांडण झालं होतं अगोदर, जिथं जेवण चाललं होतं, किरकोळ कारणानं भांडण चाललं होतं आणि त्यांचं तसं अगोदरपासूनच थोडंसं वैमनस्य होतं त्यांचं. या अगोदर त्यांची थोडी बाचाबाची झाली होती, परंतु काल त्यांचं थोडंसं जास्त भांडण झालं आणि ते भांडण लोकांनी मिटून हा घरी चालला होता आणि त्याला रस्त्यामध्ये अडवून त्याला मारहाण करून त्याला खून केला त्याचा.